एक चांगली सवय आपण लावून घेतली की त्याच्याशी संबंधित असणाऱ्या अजून काही सवयींची साखळी तयार होते आणि एकाबरोबर 2 नाही तर 3-4 चांगल्या सवयी लागून जातात. कसं? बघा, उदाहरण देते. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी उकिडवं बसून प्यायचं. जर तुम्ही ते प्यायला तर उठल्या उठल्या चहा पिण्याची सवय तुमची मोडू शकते. यामुळे आपलं पोट साफ व्हायला भरपूर मदत होते. पोट व्यवस्थित साफ असेल तर आपण दिवसभर ताजेतवाने राहतो. त्यामुळे कामात आपलं चांगलं लक्ष लागतं आणि आपला दिवस जो आहे तो प्रोडक्टिव्ह जातो, चिडचिड होत नाही. सकाळी उठल्या उठल्या चहा पिल्यानंतर जे वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतात ते होत नाहीत आणि त्यामुळे अख्खा दिवस आपला चांगला जातो. दुसरं एखादं उदाहरण आपण बघू. सकाळी लवकर उठायची सवय जी मला स्वतःला लावून घ्यायची आहे, पण काही कारणाने मला ती शक्य नाही होत आहे माझ्या काही हेल्थ इश्यूजमुळे. पण जर आपण सकाळी लवकर उठलो तर आपल्याला भरपूर एक्स्ट्रा वेळ मिळतो. त्यातला स्वतःसाठी वेळ काढून आपण जर व्यायाम केला किंवा आपण व्यायाम करू शकलो तर त्यामुळे काहीतरी अतिशय म्हणजे अतिशय चांगलं सकाळी उठून केलं, ही जी काही फिलिंग सकाळी सकाळी येते ना, त्यामुळे तुमचा अख्खा दिवस चांगला जातो. तुम्ही हे करून बघा. एखादी चांगली सवय सकाळी तुम्ही लावा किंवा लावायचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा दिवसभर तुम्हाला असं छान वाटेल की आपण सकाळी काहीतरी खूप छान केलं आहे, किंवा रात्री झोपताना ते आठवेल की आज माझा दिवस एकदम प्रोडक्टिव्ह गेला, आज मी खूप छान गोष्टी माझ्या स्वतःसाठी केल्या. तर आपल्याला दिवसभर ताजंतवानं ठेवतं. व्यायाम आपल्या शरीराला भरपूर व्यायामाचा आपल्याला फायदा होतोच. आपले आजार कमी होतात, त्यामुळे डॉक्टरच्या फेऱ्या वाचतात, आपले पैसे पण वाचतात, आपली फ्लेक्झिबिलिटी वाढते आणि आपली उमेद वाढते की काहीतरी नवीन गोष्टी आपण करून बघूयात का, म्हणजे नवीन गोष्टी करण्याचा आपला कल वाढतो. नाहीतर नेहमी आपण आळसातच असतो, कंटाळलेले असतो, दिवसभर जॉब करून थकलेले असतो, त्यामुळे कधी एकदा झोपू असं काहींना होतं. म्हणजे हे शक्यच आहे, कारण दिवसभर 8 तास ड्युटी करून घरी आल्यानंतर जेवण करायचं, सगळं आवरायचं, हे केल्यानंतर त्या स्त्रीला वेळ मिळणं ही कठीणच गोष्ट आहे. तरीसुद्धा दुसरं एक उदाहरण की तुम्ही स्वयंपाक करताना किंवा एखादी साफसफाई करताना, कचरा काढताना, भांडी घासताना, कपडे धुताना जर मोबाईलवर एखादं पुस्तक ऐकलत ना, आजकाल यूट्यूबवर जे तुम्हाला पाहिजे, जे ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेतलं साधं सोपं पुस्तक त्यापासून किंवा एखादा ग्रंथसुद्धा तुम्हाला ऑडिओमध्ये अवेलेबल असतो. म्हणजे तुम्हाला वाचायची गरज नसते. तुम्ही जेव्हा जेवण करत असता किंवा भांडी घासत असता, तुम्ही मोठ्या स्पीकरवर किंवा तुमच्या मोबाईलवर ते पुस्तक जर लावून ठेवलं आणि ते करता करता ऐकलं तर तुम्ही जी भांडी घासताय ना ती 15 मिनिटाच्या ऐवजी 10 मिनिटात घासून होतात. कारण आपलं लक्ष पुस्तकावर असतं किंवा आपलं लक्ष त्या ऑडिओवर असतं की काय नक्की चाललंय त्याच्यामध्ये, काय सांगितलं जातंय. त्यामुळे तुमची कामंसुद्धा पटापट होतात आणि तुमच्या कानावर 4 चांगल्या गोष्टी पडतात. हल्ली पॉडकास्टचा विषयसुद्धा खूप चाललेला आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांच्या मुलाखती या यूट्यूबवर दाखवल्या जातात, त्यासुद्धा तुम्ही ऐका. काही गृहिणींच्यासुद्धा मुलाखती आपल्याला ऐकायला मिळतात, इतक्या छान बोलतात आणि इतक्या चांगल्या त्यांच्या सवयी त्या सांगत असतात. त्यामुळे आपल्यालाच थोडंसं मोटिवेट व्हायला होतं आणि यातून काहीतरी चांगलंच घडतं. पुस्तकं नेहमी आपल्याला तरुण नेतात, नेहमी लक्षात ठेवा. आणि ही मी सवय जी आहे ती 2-3 वर्षापूर्वीच लावली. याच्या आधी मी काही पुस्तकं ऐकत नव्हते किंवा तेव्हा यूट्यूबचं इतकं फॅड नव्हतं आणि एवढं अवेलेबल पण नव्हतं यूट्यूबवर, माझ्याकडे मोबाईलसुद्धा नव्हता. पण आता कळायला लागलं की काय काय छान छान याच्यावर आपल्याला बघता येतं, समजतं सगळं. तर याचा आपण आपल्यासाठी कसा चांगला उपयोग करून घेता येईल ते बघायचं. बऱ्याचशा महिला ज्या आहेत ना, ह्या जवळजवळ 3-3 वेळा, माझ्या मते एक एपिसोड 3 वेळा तरी बघतात, सिरियल्सच्या म्हणा किंवा सिरीजच्या. याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही, लक्षात ठेवा. सिरियल्स बघून त्या ॲक्टर्सना पैसे मिळतात, आपल्याला काही मिळत नाही त्यातून. त्यामुळे तुम्ही एखादं जर पुस्तक वाचलं किंवा चांगल्या लोकांच्या, मोठ्या लोकांच्या मुलाखती ऐकल्यात ना, तर त्यांच्या सवयी, ते काय करतात, ते त्यांच्या सक्सेससाठी त्यांनी काय केलं, त्यांनी कसे स्ट्रगल केलं, त्यांनी कसे कष्ट घेतले, हे सगळं आपल्याला समजतं आणि त्यातून आपल्याला पण वाटतं की आपण करू शकतो, हे लोकं करू शकतात तर आपण का नाही. तर यासाठी ही एक चांगली सवय तुम्ही नेहमी लावून घ्यायला पाहिजेत. अजून एक उदाहरण देते, ते म्हणजे तुम्ही जर सकाळी लवकर उठायचं ठरवलं तर ऑब्व्हियसली तुम्हाला रात्री लवकर झोपायला पाहिजे, त्याच्याशिवाय तुमची झोप पूर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकर झोपायचं आहे म्हणून तुम्ही लवकर जेवण करता, कारण जेवल्यानंतर 2 तासानंतर आपण झोपायला पाहिजे, नाहीतर आपली पचनक्रिया थांबतच नाही, ती रात्रभर चालू राहते आणि आपल्या शरीराला त्यामुळे रात्रभर काम करावं लागतं.
हा चॅनल जेव्हा मी सुरू केला ना, तेव्हा माझा उद्देश व्लॉग करण्याचा नव्हता, पण मी ॲक्च्युली काय करू हे मला कळत नव्हतं.
जे की तुम्ही लवकर जेवलात तर 2 तासानंतर झोपल्यानंतर आपल्या शरीराला पण आराम मिळतो आणि त्यामुळे आपण सकाळी एकदम ताजेतवाने उठून तयार होतो.
माझं असं डोक्यात होतं की पुस्तकं वाचावीत का, किंवा म्हटलं हे लोकं बोर होऊन जातील, त्याच्यापेक्षा आपल्याला जे सुचतंय ते आपण आपल्या मित्रमैत्रिणींशी बोलावं.
तर ह्या अशा चांगल्या छान छान सवयी जर तुम्ही लावल्या तर त्याच्याबरोबर तुमच्या वाईट सवयी, म्हणजे एका चांगल्या सवयीबरोबर 3-4 वाईट सवयीसुद्धा निघून जातात आणि त्याच्याबरोबर 3-4 चांगल्या सवयीसुद्धा तुम्हाला लागून जातात.
मग त्यातून मी हळूहळू व्लॉग करायला सुरुवात केली, व्हिडिओज बनवायला घरातल्या घरात, बाहेर जाताना सुरुवात केली.
आणि माझ्या मनात किंवा मी जे विषय अनुभवले, मी माझ्या डेली लाईफमध्ये काय काय करते, कसं कसं करते, हे मला तुमच्याशी शेअर करता यावं, जेणेकरून हा व्हिडिओ बघून किंवा माझे कुठलेही व्हिडिओज बघून तुम्हाला त्याचा काहीतरी फायदाच व्हावा किंवा त्यातून तुम्ही काहीतरी नवीन शिकावं किंवा तुम्ही स्वतःला एक छान सवय लावून घ्यावी आणि मला कमेंट करावी असं मला खूप वाटतं. त्यामुळे हा व्हिडिओ बघून तुमचा वेळ वाया जाऊ नये असंही मला खरंच वाटतं. म्हणून मी असे वेगवेगळे विषय तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करते. मी जी काही पुस्तकं ऐकते किंवा वाचते किंवा कुठूनही पॉडकास्टवरून, यूट्यूबवरून जे काही मी ऐकते तेच मी तुमच्याबरोबर शेअर पण करते आणि माझ्या डेली लाईफमध्ये मी काही गोष्टी, माझ्या चांगल्या सवयी लावून घेण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत असते. त्या सवयी तुम्हाला पण लागाव्यात आणि त्याचा तुम्ही तुमच्या आयुष्यात वापर करून घ्यावा, माझा तुम्हाला उपयोग व्हावा, हा माझा खरा उद्देश आहे यूट्यूब सुरू करण्याचा. तर आज माझं जेवण चाललं आहे. मी कुळथाची पिठी केली आहे आणि बाजूला कांदा परतती आहे. कांदा झाल्यानंतर टोमॅटो परतून घेईन आणि छोले आणि चणे असे मी उकडून ठेवले होते. मला सवय आहे फ्रीजमध्ये कडधान्य एकदाच भिजवते आणि एकदाच मी उकडून फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे जेव्हा मला लागेल, जेव्हा मला वाटेल की आज मला हे कडधान्य खायचे, तेव्हा ते मी काढून त्याची आमटी बनवते किंवा उसळ बनवते किंवा असेच मीठ टाकून खातेसुद्धा. त्यामुळे अशा चांगल्या चांगल्या सवयी, चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या मैत्रिणींनो मला सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनल आणि व्हिडिओ आवडले असतील तर ते तुम्ही प्लीज लाईक करा आणि तुम्हाला काही वाटलं असेल या सगळ्या गोष्टींबद्दल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघताय हे तुम्हाला नक्की कळेल. तर हे सगळं माझं जेवण करणं किंवा ही कामं सगळी चालूच राहणार आहेत. तोपर्यंत आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.